ज्या आज आणण्याचा कनही देखील नाहीये त्यांची परिस्थिती एवढी खालवली की परिस्थितीला कुठेतरी चिंताजनक दाब लागले त्याला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे आणि आताच आपले रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिनचे खरात दिला आहे तसंच मा्या पाठिंबा त्यांना असेल लवकरात लवकर यांच्या मागणी पूर्ण करावा नाहीतर अजून मोठं आंदोलन तेवढं आंदोलन समाजाच्या वतीने होईल एवढंच मी तुम्हाला सांगतो जय वि आपले समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत सुद्धा आपलं बुक वेहरा जाते आणि आपल्या कार्यकर्त्यांना आता अशोक स्तंभासाठी आंदोलन करावं लागतं याबद्दल आपलं म्हणणं काय अतिशय लाजरवानी गोष्ट आहे मुंबई पूर्वला भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्या पद्धतीने समाजाला जे घाव समाजाच्याच माणसाने म्हणजे नारायण नारायणरावांनी ते काम केलं होतं एक भारत स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम त्यांनी केलं होतं त्याच पद्धतीने उदगीर विधानसभेमध्ये ज्या समाजाचा इथं वलय आहे ज्या समाजाचे नेतृत्व इथं आहे त्या समाजाला आज उपोषण करावं लागतंय त्याच समाजाचे पूर्ण आज एकदम परिस्थिती त्यांची एवढी खालवलेली आहे की कुठंतरी हे राजराणी घटना आणि राजराणी दृश्य आज आपल्याला इथं दिसतंय पण त्या दृश्याला सर्वांनी कसं मात केला पाहिजे या दृष्टिकोनाने आपण आज उपोषण करताना एक समज देण्यासाठी की बाबा तुमची परिस्थिती तुम्ही जपा तुम्हाला काही होणार नाही याची आपण सांगू शकत नाही पण जर यांची परिस्थिती खालवली यांच्या जीवाला त्याला पूर्ण जबाबदार असेल असेल प्रतिनिधी आणि जर ते गळत असेल सगळेजण म्हणतात की आपलाच समाज बांधव ते म्हणतो की बाबा ते सगळं गुत्तेदारांनी केले गुत्तेदारांनी केले ते गुत्तेदारांनी केलं असेल तर मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा त्या अजितदादांच्या नावावर येतो सगळ्यांना त्या गुत्तेदारांना टाकलं जात नाही हा एक प्रश्न निर्माण जायचं नाही मला त्याच्याशी काही घेणं माझ्या बंधूंना माझ्या भावांना सुनील भाऊ असेल प्रतीक भाऊ असेल सोनू भाऊ असेल यांच्या जीवाला बंडू भाऊ असेल यांच्या जीवाला कुठली जर हानी झाली तर ह्याला पूर्ण जबाबदार ती असतील आणि हे कदाचित उदगीरकर असेल पूर्ण समाज बांधव असेल हे कुणीही सहन करणार नाही आणि एवढंच मी आवाहन करतो लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करावा आणि ह्यांना इथनं लवकरात लवकर जे बाबासाहेबांनी संविधानिक अधिकाराने आम्हाला लवकर बसण्याचा अधिकार दिलाय तो लवकरात लवकर तुमच्या मार्फत त्यांनी सोडवावा आणि सर्वजण प्रशासनाने याची दखल घेऊ नये फक्त काळजी घ्यावी आणि आमच्या बंधूंना काय होऊ नये एवढंच मी आवाहन करतो ह्याला पूर्ण जबाबदारी पुन्हा द्यायची काय करायची ते नंतरचा भाग आम्ही बघू पण ह्यांना काय होणार नाही याची खात्री मला आहे माझे भाऊ असे काही चार पाच दिवसांनी उपाशी बसून याला काय होईल असे पण हे नाहीत आम्ही दुधावरचे शाहीवरचे नाही आहेत आणि पहिल्यापासून आम्हाला ते भाकरीचे सवय कुटक्यावर आम्ही जगणारी लोक आहे आम्ही त्या समाजात निर्माण झालेले त्या समाजाने आम्हाला घडवले हो म्हणून आम्हाला काही होणार नाही प्रशासनाने लवकरात लवकर आजच्या ज्यावं आणि यांना सहकार्य करून एवढं उपशण यांनी सोडावं

Ну wow.